अनंत टी देई रिफ्रेश हमी.
आयुष्यभर काँग्रेसनं अल्पसंख्याक समाजाची मतं घेतली, मात्र अल्पसंख्याक आयोगाला शासकीय निधीची हमी दिली नाही. अजितदादांनी उपमुख्यमंत्री झाल्यावरती महायुतीच्या सरकारमार्फत अल्पसंख्याक आयोगाचं निधी दुप्पट केल्याचं सुनील तटकरे यांनी सांगितलं आहे.
माझ्या माता भगिनी आहे, गुलाबी फेटा बांधून आनंदाच्या वातावरणामध्ये दादा तुमच्या स्वागतासाठी बहिणीच्या ममतेने या ठिकाणी उपस्थित आहे. लाडकी बहिणी योजना संबंध महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही दिलीत, कष्टकरी काढणाऱ्या, शेतामध्ये राब राबणाऱ्या, अनेकदा अनेक गोष्टींच्या सोशिकतेने कुटुंबाची उभारणी करणाऱ्या, जीवन जगणाऱ्या या माता भगिनींच्या चेहऱ्यावरचा निखळपणाचा आनंद अजितदादा तुम्ही केलेल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी अनुभवायला मिळतो आहे. मला आज तमाम चिपळूणवासियांना सांगायचं आहे, मी का आपल्याशी अपरिचित नाही. गेले 40 वर्षे चिपळूणच्या शहरामध्ये या निमित्ताने मी येत आलेलो आहे. अगदी नगराध्यक्षाच्या निवडीपासून मी या शहरामध्ये त्या कालावधीमध्ये येत आलेलो आहे. पण 40 विधानसभा मतदारसंघ फिरून झाले, लोकसभेच्या वातावरणाचा लवलेश सुद्धा महाराष्ट्रामध्ये शिल्लक राहिला आहे. अभूतपूर्व क्रांतिकारी योजना महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून देण्यात आली. ऐतिहासिक स्वरूपाची जनसन्मान यात्रा उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, मुंबई शहरासह आज कोकणामध्ये या ठिकाणी येत आहे. इतका उदंड प्रतिसाद माझ्या 40 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये कधी अनुभवायला मिळाला नव्हता. दादा तुमच्या शब्दावरती पुन्हा एकदा महाराष्ट्र उभा राहण्याचा विश्वास या ठिकाणी अनुभवत आहे. त्याच्यातून आज आपण चिपळूणमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. चिपळूणवासियांची मी अंतःकरणापासून ऋण व्यक्त करतो. खरं आहे, शेखर सर म्हटले महायुतीच्या उमेदवारांच्या आम्ही मागे राहू. मी प्रदेशाध्यक्ष आहे, मी काय त्यांची उमेदवारी जाहीर करण्याच्या बाबतीमध्ये काय बोलणार नाही, पण सर्वांना कळतं की कोण उमेदवार आहे. पण अलीकडच्या कालावधीमध्ये दादा काय झालेलं आहे, एक मोठी पतसंस्था या सगळ्या परिसरामध्ये काम करते. वसुलीच्या नावाने अन्य काही नावाने या ठिकाणी नोटिसा पाठवण्याचं काम जाणीवपूर्वक त्या ठिकाणी केलं जात आहे. अधिक या बाबतीमध्ये मी बोलू इच्छित नाही. सर्वांचा सातबारा कसा आहे याची जाण आणि जाणीव असणारे मी कार्यकर्ते आहोत. त्या साऱ्या गोष्टीचा उपयोग करत माझ्या अभिमानी असलेल्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये जर का वेगळं वातावरण निर्माण करण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर ते सुद्धा सहन केलं जाणार नाही. हा इशारा सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने मी देऊ इच्छितो आहे. काही काय कोणाचा चालू शकेल, परंतु साधन संपत्तीच्या बळावरती, हातामध्ये मिळालेल्या पदपणीच्या बळावरती चिपळूण वासियांचा स्वाभिमान विकत घेण्याचं काम कोणी त्या ठिकाणी करू शकत नाही. आम्हाला या भूमीतला, जसं मगाशी सगळेजण मोठ्या पद्धतीच्या घोषणा देत होते, आला रे आला सह्याद्रीचा वाघ आला, तो सह्याद्रीच्या या कडेपठारावरनं या अरबी समुद्राच्या अथांग समुद्राकडे याच पद्धतीने काम करणाऱ्या शेखर निकमांच्या पाठीमागे तुम्ही सर्वजण ताकदीने उभा राहाल, याच्यात माझ्या मनामध्ये ती मात्र शंका काही कारण नाही. बदललेल्या अभूतपूर्व चित्रामध्ये पुढची वाटचाल यशस्वीपणाने त्या ठिकाणी करायची. शौकत भाई, बेस झायला तुम्ही समजेजण मोपणाने आले, समजे आलो. दादा सालवी बाजूला बसलेत. सगळ्या अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये वेगवेगळ्या पैच्या भावना त्या ठिकाणी निर्माण होतात. आमच्याच मित्र पक्षाचे काही नेते मंडळी अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीमध्ये जे काही वेगळं बोलतात ते याच्याशी आम्ही बिलकुल त्या ठिकाणी सहमत नाही. या उलट महाविकास आघाडीचं सरकार असताना जे काम अल्पसंख्याक समाजासाठी करायचं उपमुख्यमंत्री म्हणून, राज्याचे अर्थमंत्री म्हणून अजितदादांच्या मनामध्ये होतं, ते महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून करता आलं नाही. परंतु शेखर सर, अल्पसंख्याक विभागाला निधी दुप्पट अजितदादांनी केला आणि मला नक्की याची खात्री आहे या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातील माझ्या सर्व मोहल्ल्यांच्या मध्ये मोठ्या प्रमाणावर तो निधी त्या ठिकाणी आला असेल. मौलाना अब्दुल कलाम आझाद या आर्थिक महामंडळाचं भाग भांडवल तर 800 कोटी रुपयापर्यंत अजितदादांनी त्या ठिकाणी. हे महामंडळ स्थापन झालं काँग्रेसच्या कालावधीमध्ये. आयुष्यभर काँग्रेसने अल्पसंख्याक समाजाची मदत त्या ठिकाणी घेतली, परंतु अल्पसंख्याक आर्थिक या महामंडळाला राज्य सरकारने कधी हमी दिली नाही. मला आज माझ्या सर्व अल्पसंख्याक समाजाच्या नेत्यांना सांगायचं आहे की याच महायुतीच्या सरकारमध्ये या आर्थिक महामंडळाला शासकीय हमी देण्याचं इतिहासातलं पहिलं काम तुमचे आणि माझे नेते असलेले अजितदादांनी केलं, हे सुद्धा स्पष्टपणाने आपण समाजामध्ये सांगण्याची आवश्यकता त्या ठिकाणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.